दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Bhima आणि निरा खोऱ्यातील पाऊस आजचा, याचबरोबर कोणत्या धरणातून विसर्ग सोडलेले आहेत याची माहिती 27 July 2024. Ujani धरण जे आहे ते आता 24.72% इतकं भरलेलं आहे उपयुक्त पाणी पातळीमध्ये आणि दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक आहे ती आता कमी झालेली आहे आणि ती साधारणपणे 73,000 क्युसेकच्या आसपास आहे. आता आपण भीमा खोऱ्यातील ज्या ज्या धरणातनं पाणी सोडलं त्याची माहिती घेऊया. भीमा खोऱ्यातील म्हणजे उजनीला पाणी मिळू शकणारे जी धरणं आहेत ते सर्व धरणांचे दरवाजे आता बंद करण्यात आलेले आहेत. केवळ कळमोडी ह्या धरणामधून 766 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि याचा फायदा उजनीला होत नाही, तर हे चासकमानमध्ये पाणी जातं. याचबरोबर घोड उपखोऱ्यातल्या चिलेवाडी धरणातनं 1388 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. वडदचा 2000 क्युसेकचा विसर्ग आहे. हे सगळं घोड उपखोऱ्यातलं पाणी आहे. दरम्यान निरा खोऱ्यातल्या वीरमधून 6087 क्युसेकनं पाणी सोडलं जातं, ते नीरा नदीमध्ये येत आहे आणि निरा खोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पातनं 676चा विसर्ग सुरू आहे. दरम्यान मागील 24 तासामध्ये भीमा खोऱ्यातल्या धरणांवर पावसाची नोंद आहे, मात्र मोठा पाऊस कुठेही नोंदला गेलेला नाहीये. केवळ निरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर 112 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. अन्य ठिकाणी पाऊस जो आहे तो कमी आहे. माणिकडोहला 5 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, डिंबेवर 14, याचबरोबर चिलेवाडीवर 15, कळमोडीवर 18, चासकमानवर 2, भामाआसखेडवर 19 मिलीमीटर, वडिवळेवर 68 मिलीमीटर, आंध्रावर 17, पवनावर 61, कासारसाईवर 14, मुळशीवर 46, टेमघरवर 70, वरसगाववर 46, पानशेतवर 46 तर खडकवासला प्रकल्पावर 3 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. अन्य धरणांवरचा पाऊस जो आहे तो अत्यंत किरकोळ स्वरूपाचा आहे. भाटघर धरणावर 28, नीरा देवघरवर 32 तर वीर धरणावर 4 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वरील धरणांची जर स्थिती पाहिली आपण तर पिंपळगाव जोगे धरण अद्यापही मृत पातळीत आहे. माणिकडोह 31% भरलं, येडगाव 37.64, वडज धरण जे भरलेलं आहे ते साधारणपणे 52.25% भरलेलं आहे. डिंभे 65.23, घोड 35.47, विसापूर 23.66, चिलेवाडी 77.47, कळमोडी धरण 100% भरलेलं आहे. चासकमान 86.67, भामा आसखेड 65.51, वडिवळ 84.40, आंध्रा 83.82, पवना 82.45, कासारसाई 90.29, मुळशी 80.55, टेमघर 74.76, वरसगाव 76.88, पानशेत 90.42, खडकवासला 62.17% भरलेला आहे. गुंजवणी धरण निरा खोऱ्यातलं 71% भरले, देवघर 74.87, भाटघर 77.81, वीर 98.57, नाझरे 10.52% भरलेलं आहे. उजनी आता 24.72% इतकी भरलेली आहे. दरम्यान खडकवासला असेल, वडिवळे असेल, कासारसाई, मुळशी, खडकवासला ह्या सर्व धरणांचे विसर्ग आता पूर्णतः बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग 19,719 क्युसेक इतका झालेला आहे, तर दौंडचा विसर्ग हा कमी होऊन 73,000 क्युसेकवर स्थिरावला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.